आपण चित्रपट का पाहतो? तर पहिलं उत्तर आपल्यापैकी सगळेच जण देतील, ते म्हणजे मनोरंजनासाठी. पण त्याही पलीकडे प्रत्येक चित्रपट किंवा त्याची कथा आपल्याला जगण्याचा मूलमंत्र देऊन जाते. हिंदी मराठी चित्रपट आपण पाहतोच, पण सध्या प्रेक्षकांचा कल हा दाक्षिणात्य चित्रपटांकडे अधिक वळलेला दिसतो. मग पुष्पा, KGF, RRR, Baahubali किंवा मग अलीकडे आलेला सलार. मी नावं घेतलेल्या या प्रत्येक चित्रपटाची कथा मांडणी ही निराळी होती, पण या सगळ्यात एक धागा समान होता, तो म्हणजे संस्कृतीचा. असाच एक संस्कृती जपणारा आणि एका कुटुंबाची अत्यंत साधी पण दमदार कथा सांगणारा तेलुगू चित्रपट 35 Chinna Katha Kaadu गोवा येथे संपन्न झालेल्या 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये दाखवण्यात आला. जाणून घेऊयात नेमका हा चित्रपट आजच्या काळातील तरुण पिढीसाठी आणि कुटुंबासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यांनी तो का पाहावा. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. चित्रपटाचं कथानक आधी थोडक्यात सांगते. ही कथा आहे तिरुपतीमध्ये राहणाऱ्या एका पारंपरिक ब्राह्मण कुटुंबाची. आई, वडील आणि त्यांची दोन मुलं. आई सरस्वती जी गृहिणी आहे आणि तिचा नवरा प्रसाद हा बस कंडक्टर आहे. त्यांना अरुण आणि वरुण ही दोन मुलं आहेत. दोन्ही मुलांपैकी मोठा मुलगा अरुण ह्याचा स्वभाव जरा वेगळा. त्याला प्रश्न विचारायला खूप आवडतात, त्यासोबतच त्याला प्रश्न खूप पडतात. गणिताचा आणि त्याचा तर 36 आकडा, पण तरीही तो गणितात चांगले मार्क कसे मिळवतो, त्याच्या आईचं म्हणजेच अरुणच्या आईचं त्याच्या जीवनामध्ये काय महत्व आहे, त्याच्यासाठी मैत्री ही किती अनमोल आहे, हे सारे पैलू 35 Chinna Katha Kaadu या चित्रपटामध्ये खरं तर पाहायला मिळतात. मुळात एका मुलाला गणित आवडत नाही, पण त्याला गणितात चांगले गुण मिळालेच पाहिजे, त्यासाठी 10वी फेल असणारे त्याची आई सरस्वती किती कष्ट घेते आणि आपली जबाबदारी आई म्हणून आणि एक शिक्षिका म्हणून कशी पार पडते, अशी एक साधी सोपी कथा खरं तर या चित्रपटाची. पण अतिशय रंजकपणे ती मांडणं आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवणं हे कसब या कथानकाच्या बाबतीत दिग्दर्शक नंदा किशोर इमानी यांना उत्तम जमलंय. कारण मुळात ही प्रेमकथा नाही किंवा यात हाणामारी नाही, पण तरीही प्रेक्षकांना हा चित्रपट भुरळ घालतो. त्याचं पहिलं प्रमुख कारण म्हणजे कुटुंब पद्धती. दाक्षिणात्य लोक आपली संस्कृती जपतात, पण फक्त मोठी माणसं नाही तर लहान मुलं देखील मंदिरात जाणं, तिरुपती बालाजी मंदिराजवळ ते राहत असल्यामुळे केस दान करणं, त्यांच्या परंपरा या पुढे पिढ्यानपिढ्या घेऊन जाणं, हे सगळं काही त्यांनी आत्मसात केलंय आणि ते प्रत्येक चित्रपटातून खरं तर दाक्षिणात्य दिग्दर्शक आणि कलाकार हे सातत्याने मांडत असतात. या लहान सहान गोष्टी खरं तर 21व्या आधुनिक शतकामध्ये आपल्याला आपण विसरत जाणारी आपली मुळं ही आठवण करून देतात. गणित आणि मानवी नातेसंबंधांमधील एक सूक्ष्म परिसंवाद खरं तर या चित्रपटाचं USP आहे असं नक्कीच म्हणावं लागेल. या चित्रपटाच्या दिग्दर्शकाचं विशेष कौतुक करावं असं वाटतं. त्याचं कारण असं की जनरली मैत्री, नातेसंबंध याबद्दल मोठ्या माणसांची काय मतं असतात त्यावर आधारित कथानक हे लिहिलं जातं आणि ते सादर केलं जातं. पण 35 चिन्ना काढू किंवा 35 कथा चिन्ना काढू या चित्रपटामध्ये लहान मुलांसाठी मैत्रीची परिभाषा काय आहे, एकमेकांना मदत करणं ही संवेदना काय आहे, आपल्यामुळे पालकांना होणारा त्रास याची जाणीव इतक्या कमी वयात त्यांना कशी होते, या सगळ्याबद्दलची लहान मुलांची खरं तर मानसिकता काय असते यावर विशेष लक्ष कथानकाच्या माध्यमातून देण्यात आले. बरं, या चित्रपटात केवळ एका मुलाला शाळेत गणित हा विषय आवडत नाही आणि त्यासाठी त्याचा काय स्ट्रगल आहे इतपतच कथानक नसून अरुणच्या आईचा एक पत्नी म्हणून आणि एक आई म्हणूनही एक वेगळा भावनिक प्रवास देखील यात दाखवण्यात आलाय आणि त्यात तो विशेष उल्लेखनीय आहे. त्यामुळे ज्यावेळी पालकांना दोन अपत्य असतात आणि त्यांच्याच काही ठराविक सवयींची तुलना इतरांशी केली जाते, अशावेळी त्याच मुलांच्या मनावर काय परिणाम होतो याची जाणीव पालकांना होत नाही, पण त्यांचे डोळे उघडणारा खरं तर हा चित्रपट आहे असं नक्कीच म्हणावं लागेल. त्याशिवाय एखादी गोष्ट आपल्याला जमत नसेल किंवा आपण सातत्याने त्यात अयशस्वी होत असू तर त्यातून मार्ग कसा काढला पाहिजे हा धडा लहान मुलांना देणारा देखील हा चित्रपट आहे. मुळात चित्रपटाला भाषा नाही हे वाक्य अधोरेखित करणारा चित्रपट आहे, कारण हा चित्रपट मूळ तेलुगू भाषेमध्ये आहे. अर्थात इंग्रजी सबटायटल्स आहेत खरे, पण जरी सबटायटल्स नसले तरी प्रेक्षकांना चित्रपटाच्या भावना जाणून घेण्यास कोणतीच अडचण येणार नाही याची खबरदारी देखील दिग्दर्शकांनी मांडताना अतिशय विशेष करून घेतली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे चित्रपटामध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे हसता हसता डोळ्यात पाणी येतं. त्यापैकी एक प्रसंग इथे नमूद करावासा वाटतो, तो म्हणजे चित्रपटाच्या शेवटी आई आणि मुलगा खरं तर या दोघांची परीक्षा असते. मुलाची गणिताच्या पेपरची आणि आईची तिच्या शिकवणीची आणि एक पत्नी म्हणून तिच्या असणाऱ्या जबाबदारीची. हा प्रसंग खरंच अंगावर येणार आहे. ज्या पद्धतीने वडील आणि मुलाच्या नात्याचा एक वेगळा पैलू या ठराविक प्रसंगात लेखकाने लिहिला आणि दिग्दर्शकाने तो मांडलाय ते कौतुकास्पद आहे. वेगवेगळ्या वयोगटातील आणि वेगवेगळ्या हुद्द्यांवर काम करणाऱ्या लोकांची मानसिकता काय असते हे देखील हा चित्रपट आपल्याला बऱ्याच गोष्टी खरं तर शिकवून जातो. चित्रपटात अभिनेत्री Nivetha Thomas हिने सरस्वती, अरुण देव पोथुलू याने अरुण, अभय शंकर याने वरुण, विश्वदेव रचकोंडा याने प्रसाद, Priyadarshi पुलकोंडाने चाणक्य सर अशा भूमिका साकारल्यात आणि अत्यंत ताकदीचा अभिनय या प्रत्येक कलाकाराने केलाय. विशेष म्हणजे सरस्वती आणि अरुण या आई मुलाच्या जोडीने आई मुलामधील नात्यातील मैत्री आणि विश्वास अधिक जपत भूमिका साकारली आहे आणि एक नवीन खरं तर एक उदाहरण आजच्या पिढीपुढे ठेवले. त्यामुळे तुमची मातृभाषा कोणती असली तरी एकदा तरी हा तेलुगू भाषेतील चित्रपट नक्की पाहावा, जेणेकरून 21व्या शतकात मुळात साध्या सोप्या कथा रंजकपणे कशा मांडतात आणि त्या मांडल्या जाऊ शकतात याचा अंदाज येईल आणि त्यासोबतच आधुनिकता कितीही जवळ केली तरी आपली पाळंमुळं कशी जपली पाहिजे त्याचा धडा देखील हा चित्रपट नक्कीच देऊन जातो. त्यामुळे अद्याप तुम्ही हा चित्रपट पाहिला नसेल, 35 Chinna Katha Kaadu तेलुगू चित्रपट हा नक्की पहा आणि तो पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.